शिवसेना जिल्हाप्रमुख शिंदे गट माननीय श्री रवींद्र माने साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कोरोची शहर, कोल्हापूर जिल्हा. इचलकरंजी शहरात दाखल होणाऱ्या चारही प्रवेश मार्गावर भव्य स्वागत कमानी उभारून त्यांना महापुरुषांची नावे द्यावीत, तसेच शहरात लहान मुलांसाठी चिल्ड्रन पार्क उभारण्याची मागणी विमानतळ सल्लागार समितीचे सदस्य मधुकर मुसळे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडे केली. यावेळी आयुक्त पाटील यांनी याबाबतचा प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना बांधकाम विभागाला दिल्या. तसेच आमराई रस्ता डांबरीकरणात दिरंगाईबद्दल ठेकेदाराला नोटीस काढून काम तात्काळ सुरू करण्याचे आदेशही त्यांनी दिले. इचलकरंजी शहर महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून ओळखले जाते. अशा प्रसिद्ध शहरात प्रवेश करताना त्यांची भव्यता, दिव्यता शहरात येणाऱ्या नागरिकांना दिसावी, यासाठी शहरात प्रवेश करणाऱ्या चारही मार्गावर भव्य स्वरूपाचे ऐतिहासिक स्वागत कमानी असणे गरजेचे आहे. त्यासाठी महापालिकेने पुढाकार घ्यावा. पूर्वी कोल्हापूर नाक्याजवळ असलेली स्वागत कमान नवीन कमान उभारणीसाठी पाडली, पण अद्याप त्याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. त्याचप्रमाणे हातकणंगलेकडून येणाऱ्या मार्गावरील सध्याची कमान जीर्ण झाली आहे. अशा परिस्थितीत शहराच्या चार दिशांना असलेल्या प्रवेश मार्गावर एक समान ऐतिहासिक अशा स्वागत कमानी पालिकेने उभ्या कराव्यात. त्या कमानींना थोर पुरुषांची नावे दिली तर येणाऱ्या नवीन पिढीच्या मनावर त्यांचे कार्य कायम कोरले जाईल. त्याचप्रमाणे शहरात अनेक बगीचे आहेत, तथापि लहान मुलांसाठी आयडियल असे चिल्ड्रन पार्क नाहीत. त्याचा विचार करत सांगलीच्या महापालिकेने तयार केलेला चिल्ड्रन पार्कच्या धर्तीवर इचलकरंजीतही चिल्ड्रन पार्क निर्माण करण्याची महापालिकेने प्रयत्न करावेत. यासाठी खासदार धैर्यशील माने यांच्यामार्फत शासनाकडून आवश्यक ती सर्व मदत व सहकार्य नक्कीच मिळू शकेल, असे मुसळे यांनी यावेळी सांगितले. आयुक्त पाटील यांनी या दोन्ही कामांचा प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना बांधकाम विभागाला दिल्या. तसेच अनेक महिन्यांपासून रखडलेले ज्ञानेश्वर मंदिर, आमराई रोड ते डॉक्टर आंबेडकर पुतळा या मार्गाचे डांबरीकरण काम कार्पेटसह तात्काळ करण्याची मागणी केली असता दिरंगाईबद्दल खुलासा करण्यासंदर्भात ठेकेदाराला नोटीस बजावावी आणि तातडीने काम पूर्ण करून घेण्याच्या सूचना संबंधितांना दिल्या. यावेळी अल्पेश गोगड, विमलकुमार बंब, महेश दुधाने उपस्थित होते.